असला तरी आपला आहे, आपला पोरगा, त्याला आशीर्वाद देणार तुम्ही. एक दिवस त्याच्यासाठी काढा. नजीब तुमच्यासाठी 5 वर्ष सेवा करेल, 5 वर्ष. आणि या कळवा मुंब्र्याच्या विकासासाठी पैसे कमी पडू देणार नाही, ही एकनाथ शिंदेची जबाबदारी आहे. नजीबच्या माग खंबीरपणे एकनाथ शिंदे आहे, अजित दादा आहे, देवेंद्रजी आहे. आता काय बाकी है? अरे, शिंदे साहब खड़ा इधर नहीं है, वो अगले में है, ये इधर ये खड़ा है. आणि म्हणून आपण नियम पाळणारे लोक आहोत. माझी तुम्हाला विनंती आहे, इतके वर्ष तुम्ही सहन केलं ना, आता सहन करायचं नाही. अन्यायाला वाचा फोडण्याचा टाइम आता आलेला आहे. आणि न्याय मिळवून घेण्यासाठी हा नजीब घराघरात जाईल, तुम्हाला सेवा देईल. या पूर्ण कळवा मुंब्रा या मतदारसंघाचा विकास करेल, ही जबाबदारी मी घेतो. पण नजीब, तू मात्र निवडून आल्यावर हे सगळे कार्यकर्ते, राजन किनी, सगळे लोक, या सगळ्या एकटा म्हणजे राजन किनीचं नाव का घेतो, तो पण इच्छुक होता म्हणून. पण त्याला सांगितल्यानंतर त्यांनी दोघांनी एकजूट केली आणि या कळवा मुंब्र्यावरचा अन्याय दूर करण्याचा निश्चय केला, संकल्प केला. आणि म्हणून नजीब, निवडून आल्यानंतर सगळ्यांना मदत करायची, सगळ्यांच्या मदतीला धावून जायचं. सभी लोगों को मदद करने का काम नजीब मुल्ला करेगा. अभी हमारी योजना में कोई फर्क है? हिंदू के हिंदू बहन भी लेती है, मुसलमान भी लेती है, क्रिश्चियन भी लेती है, ईसाई भी, सब लोगों को मिलता है. ये फर्क करने वाले लोग, जो आपस में लड़ाने वाले लोग, इनसे सावध रहो, ये मैं बताने जा रहा हूं. आणि म्हणून नजीबला मी शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात. एकेकाने तीन तीन चार चार मतं आणली ना, तर नजीब मुल्ला निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि 20 तारखेला, 20 तारखेला घड्याळाचं बटन दाबा 2 नंबरचं, नजीबला निवडून आणा, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.